हॅलो, आत्ताचा व्हिडिओ मी गार्डनपासूनच स्टार्ट करत आहे. काल दाखवले होते की झाडाला खूप कळ्या आल्या होत्या आणि माझ्या मोगऱ्याच्या झाडालाही खूप छान अशा फ्लावर्स भरत आहेत आणि मी काल तुम्हाला कळ्या दाखवल्याच होत्या. आज त्या बहरलेल्या आहेत. चार लेन लिली उगलेल्या आहेत, एक रेन लिली उगायची आहे. आणि आज मला स्पायडर प्लांटला पाहताना एक काहीतरी नवलच दिसलं. या स्पायडर प्लांटला ना मला फ्लावर्स आलेले दिसले आणि फ्लावर्सही येतात या स्पायडर प्लांटला, मला माहिती नव्हतं. फर्स्ट टाईमच मला पाहिलं आणि खूप छान वाटलं आणि ते तेही मोगऱ्याच्या प्रकारचंच होतं. आणि हे कोलियसचं प्लांट आहे, <laughs> छान आहे, शेअर करूया म्हटलं. आणि ते कोलियस एक समर प्लांट आहे आणि माझ्या गुलाबाच्या झाडालाही खूप छान अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि मी इथंही जे प्लांट्स होते ते मी इथं शिफ्ट करून घेतलेले आहे. आपल्याला ना प ऋतूनुसार आपल्याला थोडे चेंजेस करावे लागतात. आणि जे तुम्हाला मी दाखवत होते ना टर्टल वाईनचं, ते ना उन्हामुळे मुळे खूप झाड सुकत होते. आणि पाहू शकता इथंही जे सिंगोनियम प्लांट आहे तेही खूप वाळायला लागलेलं, खूप तडाख्याचं ऊन लागलेलं आहे. त्यासाठी मी आता इथं इकडं शिफ्ट करून घेतलेले आहे. आमच्या ज्या आमच्या इथं एक थोडीशी जागा आहे तिथं सावलीमध्येच ठेवलेलं आहे. ॲक्च्युली ते आता उन्हामध्ये सावलीतच ठेवलेलं बरं असतं, त्यासाठी मी आता झाडांना सावलीतच ठेवत आहे. तो डिसिजन मी घेतलेला आहे. आणि आता ह्या फ्लावर्सला पाहून तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणि कोणत्या प्रकारचं फ्लावर्स अशा सेम प्रकारचं आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला छान वाटलं पाहून. तुमच्याही सिंकमध्ये अशी जाळी आहे का? नसेल तर आवर्जून घ्या. जेही तुम्ही आम्ही कुकिंग करताना जेही पार्टिकल्स पडतात ते याच्यामध्ये अडकले जातात आणि आपलं सिंक भरत नाही आणि वरचेवर साफही करावं लागत नाही. अनेक पॉईंट म्हणाल तर माझ्याकडे असं शॅम्पूचे एक बॉटल आहे, त्यामध्ये मी लिक्विड सोप ॲड करून ठेवते आणि जेव्हा मला हवं असतं त्यावेळेला घेऊन मी धुण्यासाठी यूज करते. ह्या दोन ट्रिक मी तुमच्याशी शेअर करावं म्हटलं आणि खूप छान पाहू शकता, पाणीही थांबत नाही, कचराही थांबत नाही आणि कचराही जोही टाकला ना तो निथळून व्यवस्थित त्या चाळणीमध्ये अडकतो आणि व्यवस्थित आपलं बेसिन क्लीन आणि स्वच्छ राहतं.
मी देवपूजा वगैरे करून घेतली. आज आहे नॉनव्हेजचा बेत. आता वाजलेले आहेत साडेसहा वाजलेले आहेत. आज मी मटणाचा बेत केला होता आणि खूप छान असं आज मटण बनवणार आहे. त्या त्या अगोदर मी आता बीटरूटचा ज्यूस बनवणार आहे. इथं मी आवळा ॲड केलेला नाही, बघू शकता. टमॅटो ही सुद्धा विटॅमिन सीचंच काम करतं. त्यासाठी मी बीटरूट, एक गाजर आणि टमॅटो ह्या सर्वांचं एकत्र मिश्रण करून मी ते आता ज्यूस बनवून घेणार आहे. आणि एक एक थोडं थोडं घालून त्यामध्ये थोडं पाणी घालून द्यायचं आणि मिक्सरला फिरवायचं. एकदम सिम्पल रेसिपी आहे, कोणीही करू शकतं. तुम तुमच्या घरात मुलं असतील त्यांनीही करू शकतात. आता सुट्टी पडलेली आहे, त्यांना थोड्या थोड्या गोष्टीची सवय लावण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करा. आणि मी आता हे मिक्सर लावून घेते आणि बारीक छान असं आता मिक्सरला वाटण करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं. मग त्या काय होतं, छान असं ग्रेव्ही बनते. आणि त्या अगोदर आता मी मिक्सर लावून घेते. तुम्हाला होईल तितकं थोडं थोडं पाणी घालून तुम्ही मिक्सरला वाटण करून घ्या आणि तुम्ही तसंही पिऊ शकता, परंतु मला तसं प्यायला जात नाही. त्यासाठी मी कधीही बीटरूटचा ज्यूस केला ना तर तो गाळूनच पिते, नाही तर कपड कापडामध्ये गाळवस्त्र करून प्यायचं, नाही तर ग चाळणीमध्ये गाळवस्त्र करून प्यायचं. अशा प्रकारे दोन प्रकारे तुम्ही करू शकता. त्या अगोदर मी आता छान प्रकारे पुरा मिक्सर पुसून घेते. मला मिक्सर लावला ना, मी एक सवय मला ठेवलेली आहे, जेव्हा मिक्सर क्लीन करते, कोणतीही यूज करते तेव्हा तो क्लीन करूनच ठेवून देते, नाही तर ते आपल्याला नंतर आपल्याला त्याच्यासाठी दुसरा थोडा वेळ द्यावा लागत नाही. तेव्हाच्या तेव्हा केलेली गोष्ट बरी असते आणि आपला टाईमही वाचतो, वेळही वाचतो. त्यासाठी थोडं कष्ट लागतं, परंतु त्यावेळेला केलेलं टायमिंगला केलेलं काम हे आपल्याला नंतर फार यूजफुल असतं. आणि तुम्ही असं गाळवस्त्र करून घेतला तर खूप छान प्रकारे त्याचा फक्त ज्यूसच बाहेर पडतो. मी गाळवस्त्र करूनच मी बीटरूटचा ज्यूस पिते आणि तुम्हीही नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. तुम्हाला हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही एक ऑरेंजही घालू शकता. मी अशा प्रकारे करून पिते. ही माझी माझी पद्धत आहे ज्यूस प्यायची, कारण की आवळे हे बारा महिने राहू शकत नाहीत. तर आवळे मग विटॅमिन सीच असतो, तर टोमॅटोही आहे, त्यासाठी तुम्ही टोमॅटो यूज करूनही तुम्ही बीटरूटचा ज्यूस बनवू शकता. खरं डेली कन्झ्युम करा, यानं आपलं हिमोग्लोबिन व्यवस्थित राहतं. मला हिमोग्लोबिन खूप कमी असण्याचा इश्यू होता, त्यासाठी मी आता मला डी कंटिन्यू माझ्या डेली लाईफस्टाईलमध्ये मी बीटरूटचा ज्यूस हा इन्क्लूड केलेला आहे. याने मला खूप बेनिफिट होत आहे आणि आता एक महिना झाला मी कंटिन्यू पित आहे. त्यासाठी मी तुम्हाला माझी सिक्रेट रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्हीही ट्राय करून नक्की पहा. आता इथं कुकरमध्ये मी मटण बनवणार आहे. मी इथं स्वच्छ मटण धुवून घेतलं होतं.
आता छान प्रकारे मी आता कुकरमध्ये मटण बनवणार आहे. सर्व गोष्टी आता एकत्र घ्या, म्हणजे आपल्याला धावपळ करावी लागणार नाही. मी असंच करते, ज्यावेळेला कुकिंग बनायचं असतं त्यावेळेला सगळं एकत्र ठेवून घेते आणि नंतर कुकिंग करण्यासाठी मदत होते मला. आता त्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तुम्हाला तेलामध्ये तर्री जादा हवी असेल तर तुम्ही तेल जरा जादा घेऊ शकता. मी कधीही मटण किंवा चिकन बनवते वेळी मी थोडंच तेल कमी वापरते. ॲक्च्युली म्हणतात तेलाशिवाय मटण आणि तर्रीशिवाय मटण नाही. खरं आपण हेल्थ कॉन्शियस असलो ना तर ते तेल थोडं कमीच खाल्लेलं बरं. आता मी त्याच्यामध्ये कांदा घालून दिला होता, तो चांगला भाजून घेतलेला आहे. आता मी त्यामध्ये ते मटण घालून देते आणि थोडी आपल्याला एक चमचाभर हळद घालायची आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे. तुम्ही आता जरी मीठ आणि हळद घातला तर नंतर मीठ आणि हळद नाही घातला तरी चालते. आणि मी हे एकदम मोठी पळी तिखट घातलेलं आहे. हे घरचं तिखट आहे बनवलेलं. त्याच्यामध्ये मी ती भंगी पावडर येते ना, लाल मिर्च पावडर, ते मी अजिबात घालत नाही. त्यांना काय माहिती नाही, मला चिकन किंवा मटण चांगलं लागतच नाही. आणि फक्त एक एकटे काय करतात, फक्त कांदा टोमॅटो आणि कांदा परतून घेतात, मट मटण मसाला घालतात, मटण घालतात आणि शिजवून घेतात, असंही करतात. आता मी आपल्याला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि ते आता मी यामध्ये ओतून देते. आणि आता ते मटण शिजतं. आता त्याच्या आपल्याला तीन शिट्या काढायच्या आहेत. आणि मटण मटणावर पण असतं, जून असेल तर त्याला दोन चार शिट्याही काढावी लागतील. परंतु मटण आणि मटण तुम्ही जर वेगळं असं शिजवत असाल तर त्याला खूप टाईम लागतो. आणि जर तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल आणि तीन शिट्ट्या जरी काढला काढला ना, पटक जशी मटण शिजून येतं. ही माझी टेक्निक आहे. आणि आता मी इथे दोन प्रकारचे मसाले बनवून घेतलेले आहे. एकामध्ये कोथिंबीर घालून वाटण करून घेतले आहे, एक विदाऊट वाटण, कोथिंबीरचं एक विदाऊट वाटण आहे. आता आपण ते थोडं यामध्ये मसाला घालून घेणार आहोत. आणि आपण आता विदाऊट विदाऊ विदाऊट कोथिंबीर असलेला मसाल्यामध्ये आपण ती लाल तिखट मीठ घालून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे आहे. जर तुमच्या मटणाला जर तरी यायची असेल तर तुम्ही ज्यावेळेला मसाला घालता त्यावेळेला तेलामध्येच तो मसाला चांगला भाजून घ्या. म्हणजे कसं तुमच्या तुम्ही तुमच्या मटणाला ग्रेव्हीला ना खूप छान अशी तर्री येते. आता मी त्यासाठी बघा झाकून ठेवते. झाकला ना तुम्ही, आता काय करायचं, तेल घातला, तेल घातल्यावर थोडासा मसाला घातला, मसाला घातल्यावर थोडंसं तिखट घातलं, तिखट घातल्यावर ना त्याच्यावर तर्री येते. मग आता तर्री आली की नाही, मग त्यामध्ये तुम्ही ते सारासाठी पाणी बनवू शकता. आणि जी कोथिंबीर आणि जो मसाला होता तो मी कोथिंबीर घातलेलं जे वाटण आहे ते मी मटणाची ग्रेव्ही करण्यासाठी वापरत आहे आणि विदाऊट कोथिंबीर आहे ना ते मी सारासाठी वापरत आहे. एकदा काय होतं, कोथिंबीर जादा झाली की सार नासायला बघते ना, त्यासाठी आपण प्रिकॉशनसाठी कोथिंबीर थोडी कमी किंवा घातलीच नाही तरी चालतं. फक्त वाटण जरी घालून सार बनवलं तर खूप छान बनतं. अशा प्रकारे माझी ही रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की तुम्हीही ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे. अशा प्रकारे सार आणि मटण तयार आहे. आता मी एकीकडे भाकरी करून घेतल्या आहेत, ते तुमच्याशी शेअर केलेलं नाही आहे. ज्यावेळेला मटण शिजलं त्यानंतर मी भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि सगळं सॅलेड वगैरे एकत्र करून सगळं मी आता तुमच्याशी मटणाची थाली शेअर करत आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब माझ्या चॅनलला नक्की करा. मी पुरं किचनमधलं आवरावर करून घेतलेली आहे आणि परत आता मी आलेली आहे. माझे सगळे कपडे वगैरे होते ते डिक्लटर करून व्यवस्थित घडी घालून घेतलेली आहे. ही तुमच्याशी एक शेअर टिक ट्रिक शेअर करूया म्हटलं. असे आपल्याला जे फूड आपण ऑनलाईन फूड मागवतो त्यापासून आपल्याला असे डबे मिळतात, त्याचा आपण उपयोग खूप छान प्रकारे करू शकतो. आपण ज्यावेळेला फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठीही, व्हेजिटेबल स्टोअर करण्यासाठीही त्याचा उपयोग करू शकतो. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टी स्टोअर करण्यासाठीही वा त्याचा वापर आपण करू शकतो. काय हरकत आहे जर त्याचा यूज होत असेल तर. मग ते आपण घाई गडबडीच्या वेळी एक सॉक्स भेटतो, एक सॉक्स भेटत नाही असं होतं, त्यावेळेला स्टोअर करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. आपल्याला आता त्या द सॉक्सचे दोन दोन पेर एकत्र करून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित त्यामध्ये स्टोअर करून घ्यायचे आहेत, म्हणजे ऐनवेळी गडबड होणार नाही. आणि तुम्ही ज्याप्रमाणे घालता त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थितही काढू शकता. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही दुसरं काढू शकता त्यावेळेला ते दुसरं अस्तव्यस्त होणार नाही, व्यवस्थित काढू शकता. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही मला सगळ्यात भारी वाटली माझी ट्रिक मला.
ठीक आहे, चला. त्यानंतर मी आली किचनमध्ये आणि असा क कढीपत्ता मला भेटला होता आणि त्या बाजूच्या आंटीने दिला होता मला हा कढीपत्ता. आणि असं मी ॲक्च्युली आठवडी बाजारला गेले तर मी कढीपत्ता घेऊनच येते, परंतु असा आपण आता तो कोरडा करून घ्यायचा आहे, धुवून आप धुवून ठेवायचा आहे आणि रात्रभर असाच वाळत ठेव निथळत ठेवायचा आहे. आणि आता मला ह्याची उद्या चटणी बनवायची आहे, मी त्याची रेसिपी तुम्हाला उद्या शेअर करेनच. आता हा रात्रभर असा ठेवून जरा उन्हामध्ये व्यवस्थितपणे असं पाणी निथळून उद्या वाळून घेणार आहे. आणि ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चला ठीक आहे, आता भेटूया पुढच्या व्हिडिओसह. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.